तर गाईज हे बघा, आता आता थोडं व्हिडिओ शूट झालं, थोडा व्लॉग झाला, तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरच पोचणार आहे, नक्की बघा. तर आज आम्ही कशासाठी आले, ते रोपं आणल्यात, तर ते फुलांची रोपं पण लावून घेते म्हटलं, पाऊस नाही आज तोपर्यंत. तर या फुलांच्या रोपांना जागा करायसाठी हे एवढं गवत काढायचं चाललंय, तर गवत काढून घेतो आणि ला-, नंतर लावल्यावर तुम्हाला दाखवते कुठले कुठले. चला आता आम्ही हे बघा जळण भरलं आणि सियाला जबरदस्तीनं का नाही, अं, जबरदस्तीनं तिला, अं, बस ग बाय, बस ग बाय, पाय दुखत्या. तिचं पाय दुखत नाही, आमचं पाय दुखतं, ती एवढी उभा राहते. मला काढ नको पोतं खरा हे होते. तर असे दोन पोते भरून घेतल्यात जळण. हे बघा आत पावसाळ्यात म्हटलं आपलं इथलं घेऊन जाऊया, कारण की इथं मोकळ्यावर आहे ना, तर भिजून जाते, त्यापेक्षा इथलं आधी जाळायचं, अं, इथलं जळण आधी नेऊन बंबला आपलं कामाला येते आणि त्यानंतर तिथलं आपलं खोलीतलं घ्यायचं. हे बघा, चला जाऊया आता. आणि तिकडं झाडं लावली, हित-, इथे एक झाड लावलं आणि बाकीची फुलं झाडं आपल्या गार्डनपाशीच लावली. मोगरा आणि, अं, अं, आपल्या देवाला लागतात ती फुलं, छान दिसते एकाकडं ना. माती काढताय आज जरा उघडलंय म्हणून छान वाटलं जरा, म्हणलं चला आता जाऊया. मग या ते सळे असते, उठ उठ उठ, तेव्हा द्राक्षाच्या बागेच्या त्याला हे असत्या तारा असत्या, त्यातच बसायचं नाही पोत्यावर. हां जा आता पळ तिकडं, खेळ जा, जा खेळ की, हां खेळ मोकळ्या मैदानात खेळ ना आता. विहान असला तरी पटत नाही सिया, आणि दोघं भांडत्यात लय, आणि आता मोकळ्या तर खेळत्या का बघा बघा. पळत जा बरं मला, पळत या, पळत जाऊन ये, पळत भारी वाटतं असं पळत या, छान वाटतंय सिया. बघू हिरोईन कशी पळते आमची. हां या या आता. हां <laughs> जबरदस्तीने हिला खेळवायचं आम्ही. <laughs> पळ ग बाय, उठ ग बाय, बस ग बाय, केस माग सारखं मला, केस माग सारखं. चला जाया का मग, इथं राहू द्या, हातपाय धुवून जरा खाऊया, भूक लागल्या सियाला पण. इथं बांधायचे का हो? इथे जरा बांध, तीन जागेला बांधलं का नाही गाडीवर अपघात होत नाही. तर चला.
हॅलो गाईज, नमस्कार.
हां काका नमस्कार करतात बघा, जरा बोलतात तुमच्या संग. काकाला असतात ना तर काकांना मी म्हणते बोलाय शिका, आपलं राहिलेत किती दिवस, आपलं बोलूया, हसूया, खेळूया, त्यातच काम करत करत सगळ्यांना एन्जॉय करूया. म्हणून मी काकाला काय करते जबरदस्ती ना, डान्स करा डान्स करा, रोज एक नवीन गाणं काढून द्यायचा.
आई पण असते, आ- आई असं म्हणते, ह्यांनी डान्स केल्याशिवाय मला पटत.
<laughs> तिकडं कर की तिकडं
आई म्हणते असं की अ, अ, बाबांनी डान्स केल्याशिवाय मला पटतच करमत नाही.
करमत नाही. <laughs> तर काकांना का नाही आम्ही डान्स करायला जबरदस्तीने लावतोय. काका म्हणतात मला येत नाही, मला येत नाही. असं नाही म्हणलं काय आपलं जीवन थोडं राहिले जिंदगी, त्यात आपलं हसत खेळत जसं येईल तसं डान्स करत जावा, पण करत जावा म्हणते. पण त्यांना जबरदस्तीने आम्ही लावतोय.
गाईज, जर केलं कसं पण तर ते न- तर ते पुढं नंतर चांगलं येईल पुढं.
हा <laughs> मग आता काय करतात काका, आता मोकळ्या टायमाला सिया विहान संग खेळत म्हणजे खेळवताना बोलताना सिया विहानला का नाही मस्त म्हटलं डान्स करत्यात. मग विहानला जरा <laughs> खेळवाय बघतात ना, डान्स कर म्हणून खेळवाय बघतात. तर असं चालू असते काकांचं. आता काका बोलतील तुम्हाला, बोला आता त्यांच्या संग बोला.
परत एकदा बोला.
बरोबर म्हणा. आता काका बोलतील तुमच्या संग. हा <laughs> हे बघा काकाची सुरुवात पण धर ग तूच बोल, आणि काकाची शेवट पण चला आता ठेवा, <laughs> चला आता ठेवूया, हे असं चालू असतंय काकांचं.
चला आता ठेवूया.
म्हणजे फोन बघायला दिवसभर पाहिजे, पण फोनवर तुम्हाला काही सांगायचं असलं, बोलायचं असलं, मजा करायची असली तर त्यांना लाज वाटते. आता लाजायचं की आपण काही चांगल्याच गोष्टी बोलतोय, सांगतोय आणि आपल्या घरातलं काहीतरी सांगतोय, आपलं मजा मस्ती. हा हा तर तुम्ही कसं आहे सगळेजण ठीक आहे ना?
नॅचरल एकदम.
ठीक राहायचं, छान राहायचं आणि मजा मस्ती आपली गरीब असू द्या, श्रीमंतच सुखी राहतं असं काही नाही, गरीब पण गरीबाला पण सुखी राहता येतंय. पण असंच मजा मस्ती काम करत करत गप्पा मारायचं, करायचं, हसायचं, खेळायचं आणि सगळ्याला घरातल्याला हसवायचं आणि छान छान गाणी म्हणायचं, ऐकायचं आणि ऐकवायचं. तर चला.
बाबा नुसतं विहान सोबत असं म्हणतात करायचं करायचं, पण त्यांनी करत नाहीत.
<laughs> हा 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 करत नाही ते. बाबा ना ला बाबाला नुसतं मला उभा करायचं असतंय सगळीकडं.
किचन मध्ये
हा किचन मध्ये नाही, सगळीकडंच. बाबा काय म्हणतात सांग जरा, चल ग चल, तू कर तू कर, मी नाही करत मी नाही करत, असं चालू असतंय बघा. मग काय करायचं सांगा.
त्यांना आवड पण आहे आणि क-
लाजायचं पण असतंय, <laughs> आवड पण आहे, लाजायचं पण असतंय काकांना. चला आता पोत्याची पॅकिंग तर झाली चांगली. चला हा बोलत बोलत हसत हसत आणि हिरवळ झाल्या ना एवढे, आणि आज उघडले तर छान वाटायला लागले.
बोलता बोलता
त्या त्या दिवशी आम्हाला राहायचं होतं. हे बघा हिरवळ किती झाल्या आणि वाळलं पण जरा झाल्यावर बसाय उठायला येते. त्या दिवशी आम्ही आलो राहायला, पण काय झालं अजयला आम्हाला सगळ्यांना राहायचं होतं, सामान पण भरपूर आणलं होतं जेवण करायचं, पण पाऊस चिरचिर काय थांबायचं नावच नाही घेणार.
पाऊस
मग आम्ही काय केलं, म्हणलं नकोच. मग आम्ही म्हणलं आता जर आपल्याला शूट म्हणजे व्हिडिओच करायला नाही, बाहेर फिरता इकडं तिकडं फिरून जर व्हिडिओ करायचं म्हटलं तर पाऊस थांबायचं नावच नाही. मग म्हणलं आता पोरं म्हणली हा पोर
त्यामुळं त्यामुळं पहिला पहिला गेल्यावर स्विमिंग पूलचं काढलं आणि मग दुसऱ्या दिवशी थोडी शूट करून दोन मिनिटं स्विमिंग पूल जाणार.
<laughs> हा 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 मग म्हणून मग
टोटल आम्ही तीन दिवस राहणार होतो, पण त्या हा पण त्या पावसानं जरा काय राहता आलं.
तीन चार दिवस राहणार होतो, गोळ केला. हा <laughs> तर मग असंच असतं ना, तर आम्ही राहिलो असतो. मग जाऊ दे म्हणले पोरं, म्हणले मम्मी जर.
आपल्याला बाहेर जायत नाही, बसा येत नाही, उठा येत नाही, फिरा येत नाही, तर मग शेतात राहून अर्थच नाही. पाऊस आल्यावर एकाच जागेला बसायचं आहे, मग करायलाच येत नाही शेवट व्हिडिओ. तुम्हाला पण व्हिडिओ करून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार कसं? चला आपण जाऊया.
पावसात व्हिडिओ केलेत आम्ही.
हम्म मग पावसात तेवढं ते स्विमिंग पूलचं चालूच होता पाऊस, पण त्या दिवशी पूर्ण पाऊस चालू असतानाच स्विमिंग पूलचे व्हिडिओ सगळे झाले. <laughs>
आणि गाईज, जेव्हा मला थंडी वाजली तेव्हा मम्माने म्हटलं आत जा आणि तिथं खिडकीतनं बघ. मग मी आत गेली विहान आणि मी आणि बसलो आई.
<laughs> मग मला पण कोंडा कोंडून घातलं ह्यांनी, ह्या दोघांनी, की ह्या सगळ्यांना मग व्हिडिओ करायचं नव्हतं, स्विमिंग पूलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेच नसते.
तुला तुम्हाला माहितीये काय, आम्ही पावसात अ, मज्जा केलोय स्विमिंग पूलची.
हा हा उघडीक असली ना तर आम्ही रोज जरा जरा येणार आणि असं सगळं गवत ही काढणार. गवत लय झाले, काढलं एवढं भरपूर गवत काढलं. जरा वांगे झाडं पण ती चांगले वांगे नाहीत ना, चवीलाच वांगे नाही ते, त्यामुळे ती वांगे झाडं पण काढली आणि एका जागेला गोळा करून ठेवल्यात. म्हणजे वाळलं ना तर आपल्या थंडीच्या महिन्यात जर आलू राहायला तर आपल्याला जळण पण होतंय. हे आपली काटकत कुटकत तुटलेली झाडं तोडलेली कट करून आपलं जळण होते. आता ही शेवरी पण भरपूर आल्या, पण शेवरी पण आम्ही कट करणार आहे आणि तोडून ठेवणार, म्हणजे जळण होतं या. कारण की इथं राहिलं असतो पण आम्हाला शेळ्या आवडतात पाळायला, पण कसं मला एकटीला होत नाही धावपळ, तिकडं आवरून यायचं मग इथं करायचं होत नाही. बघूया आता कसं झालं तर हा तर सिया विहान म्हणतात शेळ्या पाळूया, पण सांभाळायचं कोण, ध्यान कोण ठेवायचं त्यांना?
आई मला पाहिजे शाळा. मी मी आम्ही दोघं.
हा ते म्हणून आम्ही शेळ्या पाळून झाले. आम्हाला आवडतंय म्हणजे शेळी या एखादी गाय, तर घरचं दूध पण होईल आणि आपल्या शेतात शेण पण होईल, शेणखत. पण असं काहीतरी अडचणीमुळं आम्ही थांबवलंय. आता बघूया कधी होतंय, बघायला मिळेलच तुम्हाला.
आणि आई म्हणता की बेड हॉल आणि बेडरूमच काढला, किचन स्वतः बनवणार आहे.
किचन मला साधा सिंपल पाहिजे ना, त्यामुळं आम्ही किचन काढला नाहीये. म्हणजे फरशीचा नको आहे, असं सारवायचं करायचा आणि छानपैकी बसून स्वयंपाक करायचा आणि सगळीजण छान खाली बसून मांडी घालून बसून आपल्या साध्या झोपडीत का नाही जेवण करायला भारी वाटतंय.
म्हणजे आपण मागच्या कट्ट्यावर मागच्या कट्ट्यावर
हा मागच्या काट्याच्या साईडला करायचं, म्हणजे तिथं चूल पण होत्या, पाणी पण तापतंय. पाऊस आला तर चुलीला म्हणजे पाऊस लागणार नाही आणि पावसाळ्यात पण आपल्याला राहता येते मग. आणि कसं गॅसचं नको वाटतंय, चुलीवरच स्वयंपाक करायचा, चुलीवरच पाणी तापवायचं आहे, असं सगळं करायचं आहे.
मला चुली
म्हणून मग त्या दिवशी आम्ही गेलो एकसारखा पाऊस लागल्यावर.
म-
बघा गाईस, दाखवा काय बिस्किटचा पुडा होय. हां टाका सगळं हातात ना, सगळं टाका, सगळं टाका, त्याला सवय लागते मग. नको ते मग हे करते हो, हाताला वडतं मग सवय लागते. हं. हे बघा असं आम्ही रोज येताना का नाही, अहो कागद कशाला टाकला, कागद वल्लावून घाण होते, मच्छर होत्यात. खावा सियाला मसाला आहे खाल्ला चांगला. तर आम्ही येताना काय केलं, भडंग आणली आणि केळी घेऊन आलो. आणि हे बघा बेसनचे लाडू पण आणल्यात आणि कुत्र्याला हे बघा बिस्किटचा पुडा आणि आम्हाला तिघांना हे बघा बेसनची बेसनचं लाडू, केळी आणि भडंग. हा सिया तू बिस्किट खायला लागल्या सियाला बघा, अं, बिस्किट खाऊ द्यायचं ना, आम्ही देत नाही ना खाऊ, ती पित्त होतंय, मग ती उलट्या होत्या, कप होत्यात, कप होत्यात म्हणून आम्ही ह्या दोघांना बिस्किट चारत नाही. तर तिने काय केलं, आधी बिस्किटचा पुडा खोलला बघा, असं देत नाही म्हणून आम्ही घरात. आधी एक बिस्किटचा पुडा खाणार सिया, हां, मग लाडू, मग भडंग आणि मग केळी. हं? तर येताना असं कुत्र्यासाठी आम्हाला एक बिस्किटचा पुडा काय ना आणायला लागतो. तर बघा अजून अजून एक आहे बघा तिथं वर ठेवला आहे, आता ती ठेवून जाणार आत, नाही तर मग जाताना त्याला चारून जायचं. आता अजून आता आम्ही खातो आणि आराम करतो. तर या सगळेजण अर्धा घेऊया. ती खावा की आधी तुम्ही, का आत्ता देऊ तुम्हाला लाडू? केळी खाऊन घ्या आधी, केळी खावा आधी. तर चला गाईज आता या नाश्ता करायला चला. काय छान दिसायला लागले गाडीवर, बैलगाडी, घोडा गाडी आहे. <laughs> हा, खूप झालं, हसायला लागलं होतं.
खुश झालंय तिकडे तिकडं बघून आपण इकडे आलो आणि तिकडे तिकडे बघून झालं.
हा हा सिया बघा आमची सिया. हा कसं झालं आजोबा?
खुश खुश.
हां चला.